मातोश्री जेठीदेवी आणि पिताश्री मोहनलाल छाजेड यांच्या स्मरणार्थ सात आणि आठ जानेवारी रोजी प्लास्टिक सर्जरी शिबीर आयोजित करण्यात आलं आहे.
सोलापुरातील होटगी रोड विमानतळाजवळ असलेल्या युगंधर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये हे शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. या शिबिरात मुख्यत्वे करून दुभंगलेले ओठ, चेहऱ्यावरील विद्रूप वर्ण आणि डाग, नाक आणि कान यावरील बाह्यव्यंग, पापण्यातील विकृती अशा प्रकारच्या सामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर असणाऱ्या महागड्या शस्त्रक्रिया विनामूल्य करण्यात येणार आहेत. प्रसिद्ध प्लॅस्टिक सर्जन स्वर्गीय डॉक्टर शरदकुमार दीक्षित, अमेरिका यांच्या स्मरणार्थ त्यांचे अमेरिकेतील शिष्य डॉक्टर राज लाला, डॉक्टर ललिता लाला आणि त्यांचे सहकारी डॉक्टर्स यांच्यामार्फत हा मानवसेवेचा महायज्ञ अनेक वर्षांपासून चालू ठेवण्यात आला आहे. युगंधर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमधून डॉक्टर विलास हरपाळे, सहप्रमुख डॉक्टर अभिजित वडगावकर हे सहकार्य करणार आहेत. या शिबिरात अंदाजे शंभर रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. हे शिबिर जरी दोन दिवस चालणार असलं तरी रुग्णांची नोंदणी आणि तपासणी फक्त मंगळवारी सात जानेवारी रोजी या एकाच दिवशी सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत होणार असून उर्वरित वेळी शस्त्रक्रिया पार पडणार आहेत. याबाबत अधिक माहिती भारतीय जैन संघटनेचे राज्य अध्यक्ष केतन शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दिल्लीपासून आमचे हे शिबिर चालू आहेत, ते जळगावपर्यंत आम्ही सगळे शिबिर करत आहोत. साधारणपणे वीस शिबिर आम्ही भारतभरात घेत आहोत. त्यापैकी सात आणि आठ जानेवारी रोजी शनिवार आणि रविवार, वार कुठले? मंगळवार आणि बुधवार रोजी आम्ही इथे युगंधर हॉस्पिटल तिथे हे शिबिराचं आयोजन केलेलं आहे. शिबिराचं आयोजन करणारे भारतीय JAIN SANGHATANA, Jain social group Solapur central, Yugandhar hospital या तिघांच्या संयुक्त विद्यमाने व त्याचं आर्थिक सहाय्य आम्हाला छाजेड परिवाराचे त्यांच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदरणीय मोहनलालजी छाजेड व त्यांच्या मातोश्री जेठीबाई छाजेड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ते सर्व खर्च करायला राजी झालेले आहेत. त्यामुळं संपूर्ण जिल्ह्यातल्या गोरगरिबा मुलांना, जे छोटे बच्चू आहेत त्यांना हे शिबिर विनामूल्य, एक पैसाही कुठलाही चार्ज न घेता आम्ही ते करणार आहोत. त्याच्याबरोबर त्या लहान मुलाबरोबर त्यांचे पालक आले असतील तर त्यांचीसुद्धा जेवणा राहण्याची व्यवस्था आम्ही हॉस्पिटलमध्ये करत आहोत.
या पत्रकार परिषदेला संतोष बंब, संजय शहा, अशोक छाजेड, अतुल गांधी, अभिनंदन विभूते आदी उपस्थित होते.